मालखेड परिसरातील नवीन रेल्वे अंडरपास सतत पावसामुळे पाण्याने तुडुंब भरला. परिणामी स्थानिक नागरिकांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून रुग्ण, विद्यार्थी, कामगार, सर्वसामान्य नागरिक जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या सुविधेकडे रेल्वे प्रशासनाचे जाणीवपूर्वक लक्ष होत असल्याने संतप्त नागरिकांनी खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे धाव घेत रेल्वे अंडरब्रिज समस्यांची माहिती घेतली. या अंडरब्रिज बांधकामाकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परवानगी घेण्यात आलेल्या नाही. जे अंडरब्रिजची स्ट्रक्चर तयार करण्यात आले आहे आणि बांधकाम सुरू आहे, ते भविष्याच्या दृष्टिकोनातून धोकादायक आहे. 13 जुलै रोजी तीव्र आंदोलनाचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिला आहे. या संदर्भात रेल्वे अधिकारी सोबत दूरध्वनीद्वारे संपर्क साधला आहे. तात्काळ मार्ग संदर्भात आदेश देण्यात आलेले आहे. या संदर्भात रेल्वे प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करण्यात आला असून या संदर्भात रेल्वे प्रशासनाच्या अधिकारी वर्गाला विचारण्यात केली असता यावेळी नागरिकांच्या सुविधेकरिता काही मागणी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे, ज्यामध्ये अंडरब्रिजची तातडीने दुरुस्ती व निचाराची व्यवस्था करावी, दुरुस्त होत नाही तोपर्यंत पर्यायी वाहतूक व्यवस्था उभी करावी, सदर कारवाई 12 जुलै 2025 पर्यंत पूर्ण करण्यात यावे, असे निर्देश खासदार बळवंत वानखडे यांनी दिले.
बसेस जाऊन नाही राहिले, सरकारी बसेस जाऊन नाही राहिले.
पंप ठीक आहे, चालते ना, चालते ना. चाल नाही नाही, काम थांबवलं नाही. मी इथं जाऊ, हजराचा स्पॉटवर जा. पाणी तुमचं उपसणं चालू आहे. पाणी किती की उपसलं, आता अजून पाणी येईल. पाण्याला पाणी चालू आहे ना. आणि तुमच्या अंडरपासचं काम होऊ द्या पूर्ण. आणि काम पूर्ण झाल्यानंतर आता तिथं ते वेल्डिंगचं काम चालू आहे. एक त्या पाण्यात करंट आला तर कोण जबाबदारी घेईन त्याची? आणि मी या संदर्भात लोकसभेत प्रश्न उचलील. आता 21 पासून हे आहे, अधिवेशन आहे. म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तर लवकर उद्या आम्हाला निर्णय द्या. हा, सहकार्य पूर्ण होईल. ते तुमचा इथं माणूस आहे, त्याला विचारून घ्या. सहकार्यच करू आलो आम्ही, गावकरी सहकार्य करू आले, त्यात काहीच अडचण येणार नाही. पण तुम्ही जर ते अशा पद्धतीनं जर घेत असाल तर मग आम्ही काही सहकार्य करणार तर नाही, पण तुमचं रेल्वेच्या पटरीवर आम्ही विद्यार्थ्यासह बसणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. आमची एकच मागणी आहे की तुमचा अंडरपास पूर्ण होईपर्यंत ते गेट खुलं करा, बाकी काही नाही.
या मुदतीपर्यंत योग्य ती कारवाई झाली नाही तर स्थानिक नागरिकांच्या वतीने 13 जुलै 2025 पासून मालखेड रेल्वे ट्रॅकवर तीव्र आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलन शांततेच्या मार्गाने होईल, परंतु याची संपूर्ण जबाबदारी रेल्वे प्रशासनावर राहील, असा इशारा खासदार बळवंत वानखडे यांनी रेल्वे प्रशासनाला दिला आहे. या पाहणी दरम्यान शैलेश गवाई, गिरीश चौधरी आणि समस्त गावकरी नागरिक उपस्थित होते.